अर्धापुरातील APL क्रिकेटचे फायनल Black Panther टीमने फायनल पटकावले. अर्धापुरात प्रथमच APL cricket मॅचचे आयोजन कैलासवासी मारोतराव कानोडे स्टेडियमवर करण्यात आले होते. प्रथम बक्षीस नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीण देशमुख यांच्याकडून 21,000 रुपये, दुसरे शशिकांत क्षीरसागर 11,000 रुपये, तिसरे युवा नेते सदाशिव पाटील कपाटे 7,000 रुपये असे बक्षीस ठेवण्यात आले होते. अंतिम फेरीचा सामना Black Panther cricket club व छत्रपती वॉरियर्स या संघामध्ये झाला होता. या कार्यक्रमास नगराध्यक्ष प्रवीण देशमुख, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, युवा नेते सदाशिव कपाटे, व्यंकटी राऊत, सरपंच प्रतिनिधी राजेश लोणे, सतीश कदम, साहेबराव हट्टेकर, नामदेव सरोदे, अझर काजी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. Black Panther cricket संघाला दिलेले टार्गेट पूर्ण करून प्रथम बक्षीस Black Panther cricket टीमचे कप्तान अभिषेक गुरखेल यांना ट्रॉफी 21,000 रुपये बक्षीस पटकावले, तर द्वितीय पारितोषिक छत्रपती वॉरियर्स संघाला ट्रॉफी 11,000 रुपये, तर तृतीय पारितोषिक सरपंच इलेव्हन संघाला ट्रॉफी 7,000 रुपये बक्षीस देण्यात आले. APL cricket स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पुरभाजी कानोडे, अविनाश जिंके, नंदकिशोर कल्याणकर, सुमित कानोडे यांनी परिश्रम घेतले, तर सामन्याचे समालोचन जगदीश राऊत यांनी केले. क्रिकेट सामने पाहण्यासाठी तालुक्यातील क्रिकेट प्रेमीने मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. APL cricket स्पर्धेत पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले यांनी एका दिवसात तीन क्रिकेटचे सामने खेळून संघाला द्वितीय पारितोषिक मिळवून दिले, तर सूत्रसंचालन अमोल सरोदे यांनी केले. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SK Marathi news channel subscribe करा, शेअर करा, लाईक करा.
100 रुपए के तो हकदार बन चुके हैं और एक छक्का लगाएंगे तो काफी प्रभावित होंगे दर्शक. 300 रुपए जमा हुए हैं उनके. अच्छी गेंदबाजी हो रही थी. अगली गेंद मुखीद की, देखना चाहेंगे अगली गेंद. बढ़िया रनिंग बिटवीन the wicket और इसी के साथ ओवर की समाप्ति. 52 रन बनाए हैं अब तक और 53 रनों का लक्ष्य दिया है ब्लैक पैंथर्स के लिए. देखना चाहेंगे किसका पगड़ा भारी रहता है. अनिश्चितताओं का खेल. अच्छी बल्लेबाजी करते हुए 33 रन का. यासीन, यासीर भाई को गुजारिश है, रामराव लोने सहशिक्षक लोन की तरफ से 300 रुपए का प्राइज आया है.
सगळ्याला हे सगळ्या.
300 रुपए का प्राइज शामराव जी लोने, सह शिक्षक लोन, इनकी तरफ से। मान्यवरों के हाथ से ये बख्शीश दिया जाएगा यासीर को यहाँ पर।
हा. त्या पुलावून पुलावून घ्यायलेत, पुलावून बघा बघायलेत मॅच. Okay okay.
Camera गेले बघा हे आपले.
हा, घ्या घेऊ सर. चलो लोन लोन लहान. Yes, okay. चक घेतल्या, किती लोक होते काय नाही इथं उपस्थित मॅच बघायला. सगळे आत्ता टाकून देतो, आत्ता बघा Sakharam Kshirsagar युट्यूबला आत्ता चेक करा.
मॅचचे फायनल जिंकतात क्रिकेट खिलाडी, क्रिकेटपटू व त्यांच्या समर्थकांनी ग्राउंडमध्ये जल्लोष सुरू केला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की कसा जल्लोष सुरू आहे. सगळ्या क्रिकेटपटूंना खांद्यावर उचलून घेऊन जल्लोष करीत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, APL चे फायनल जिंकल्यामुळे अर्धापुरात जल्लोष सुरू आहे.
या खेळाबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि ब्लॅक टायगर टीमचं आपण जो प्रथम पारितोषिक मिळवलात, त्या सर्व टीमचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खूप चांगल्या पद्धतीनं आपण खेळ खेळलात. सर्वच टीम चांगल्या पद्धतीनं खेळल्यात. एक आपल्या शहरासाठी, एक खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी ही परंपरा चांगल्या पद्धतीनं, चांगल्या वातावरणामध्ये आपण चालू ठेवावी, या प्रसंगी मी एवढंच सांगतो आणि सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. कुणाचे नावं घेतले नाहीत त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आयोजित करून या ठिकाणी प्रत्येक युवकांना एक संधी.
युवकांना एक चांगली संधी उपलब्ध करून दिलीत आणि आपल्या खेडेगावामधून किंवा तालुक्यामधून जे जे चांगले चांगले प्लेयर होते यामधून आपल्याला त्यांचा खेळ समजला आणि त्यांना त्यांचा स्कोप दाखवून आता आमच्या टीममध्ये एक साई पवारसारखा एक अंडर 16चा प्लेअर येऊन या ठिकाणी उत्कृष्ट बॉलर म्हणून एक समोर येत आहे. हेच आपल्या APLचं काय म्हणजे त्याला आता मला यश आहे, यश आहे. आणि यापुढे पण असेच सामने ठेवण्यासाठी आपण कमिटीकडे रिक्वेस्ट करू आणि आपल्या तालुक्यामधून जास्तीत जास्त युवकांना कसे पुढे जाण्यासाठी संधी मिळेल याचा प्रयत्न करू आपण. आणि या खेळाच्या निमित्ताने मला वाटतं अर्धापूर तालुक्यामध्ये सर्वात कमी वापर झालेला असेल मोबाईलचा. मोबाईलपासून थोडे दूर राहिले आणि आपल्या फिटनेससाठी एक खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रयत्न केलेले दिसत आहेत. APLचं नियोजन हे 15 दिवसामध्ये आणि आपल्या खेळाचं प्रदर्शन दाखवलेलं आहे. आणि आता खेळाबाबत बोलतो मी. या ठिकाणी आपण ब्लॅक पॅन्थर्स टीमचे सर्वप्रथम मी आमच्या छत्रपती वॉरियर्स टीमकडून मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या, आम्ही फर्स्ट प्राईज जाऊ दिलो नसतो. हा, आतापर्यंत आम्ही चांगला खेळला, परंतु आज रोजी आमचे एकूण 3 सामने झाले. 3 सामने आता आमच्या वयानुसार आम्ही कमी पडलो थोडं खेळण्यामध्ये. तीन सामने झाले, आम्ही थकलो, त्याच्यामुळे थोडे त्यांनी विनिंगसाठी संधी दिली आम्ही त्यांना. ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु या ठिकाणी खूप चांगला खेळ भावनेने खेळ झालेला आहे आणि या ठिकाणी यानंतर पण आपण असेच सामने खेळून आपल्या अर्धापूरचं नाव जागतिक स्तरावर आपण पुढे नेऊ, एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
हे जे नवीन टुर्नामेंट जे चालू केलं होतं APL या टुर्नामेंटचा आज अंतिम सामना झालेला आहे. या अंतिम सामन्यासाठी आता आपण इथं बक्षीस वितरणासाठी जमलेलो आहे. या बक्षीस वितरणासाठी या स्टेजवर उपस्थित असलेले आपल्या पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक भोसले सर, तसेच या शहराचे माजी नगराध्यक्ष माननीय छत्रपतीजी कानोडे, तसेच आमचे सहकारी नगरसेवक व्यंकटी राऊत असतील, नामदेवराव सरोदे असतील, आझर काजी असतील आणि बाहेर ग्रामीण भागातील सरपंच असतील आणि इतर सर्व गावकरी आणि तालुक्यातून आलेले सर्व प्रेक्षक वर्ग. सर्वप्रथम मी या टुर्नामेंटचा आनंद घेणाऱ्या सर्व प्रेक्षक वर्गाचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो, कारण हे लोक आल्यामुळं हा खेळ आज आता इतका आनंदात आणि उत्साहामध्ये पार पडला. आणि याच्यानंतर या कमिटीचेही आभार व्यक्त करतो. कमिटीनेही आपला 8 दिवसात या IPL साठी जी मेहनत घेतली, खरंच ती मेहनत आज आम्हाला प्रत्यक्षात पाहण्यात आली, खूप आनंद वाटला. असे जे क्रिकेट जे अर्धापूरची परंपरा होती, क्रिकेट म्हणलं की फायनल मॅच व्हायचाच नाही, काही ना काही भांडण व्हायचे. ती परंपरा या क्रिकेट या कमिटीनं मोडीत काढली आणि इथून येणारे टुर्नामेंट असतील, सर्व गावकरी असतील, ग्रामीण भागाचे असतील, सर्व समाजाचे जातीचे मिळून या खेळाला खेळाच्या दृष्टिकोनातून पाहून या खेळाचा आनंद घेतला. मी सर्वप्रथम पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि तसंच या टुर्नामेंटमध्ये जे प्रथम पारितोषिक घेतलेत आमचे मित्र असतील अभि यांच्या या टीमनं आज खरंच चांगली पहिले प्रथम बॉलिंग केली आणि त्याच्यानंतर टार्गेट जास्त नसल्या कारणाने त्यानं विकेट न गमवता ते सहज टार्गेट पार केलं आणि पहिलं पारितोषिक उत्पन्न म्हणजे प्रस्तावित केलं त्यानं. तसंच हरलेली टीम बी आज लगातार 3 राऊंड, आताच भोसले सर म्हणले 3 राऊंड खेळल्या कारणाने त्याच्या या अखेरीच्या राऊंडमध्ये त्याला जास्त असा खेळ दाखवायला संधी भेटली नाही. पुन्हाच्या वेळेस अजून जोमानं खेळतील ही आशा आपण सर्वजण व्यक्त करू आणि येणारे टुर्नामेंट अजून उत्साही ही अपेक्षा बाळगतो आणि प्रेक्षक वर्गालाही विनंती करतो असंच सहकार्य करत राहा. या आयोजनाचे आधी मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन व आपलं मनोगत.